नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
Narendra मोदींनी आता अमेरिकेची निवडणूक लढवावी असे वक्तव्य महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. याचबरोबर देशातील विशेषतः उत्तर प्रदेशात मायावती आणि अखिलेश एकत्र आल्यामुळे देशात लोकसभेची निवडणूक कठीण झाली आहे असेही ते म्हणाले. सांगलीत आज चंद्रकांतदादा पाटील यांनी सकाळी शहरातील आमराई व बापटमळा परिसरात मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिकांच्या भेटी घेऊन भाजपा उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केले. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, चौकीदारांच्या भीतीने सर्व विरोधक एकत्र आल्याने ही निवडणूक कठीण झाली आहे. त्यामुळे भाजपा तीनशेवर जाईल असा रिपोर्ट येत नाही. भाजपा दोनशे चाळीस किंवा दोनशे पन्नास पर्यंत जाईल आणि उर्वरित सहयोगी पक्ष असे सरकार येईल. त्यामुळे एक एक सीट महत्त्वाची आहे असेही चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत बोलताना स्पष्ट केले.
म्हणजे सांगली महानगरपालिका जिंकली की मग आता मोदींनी अमेरिकेची निवडणूक सुद्धा लढवायला हरकत नाही असं मला वाटतं. इतकी ती सांगली महानगरपालिका भाजपने आणि ती अपक्षांना बरोबर घेऊन नाही कमळ चिन्हावर जिंकणं हे केवळ आणि केवळ तुम्हाला बरं वाटावं म्हणून नाही, तर तुम्ही जो विश्वास भारतीय जनता पार्टीवर आणि प्रामुख्याने सुधीर गाडगीळांवर व्यक्त केला, म्हणजे राजकारणामध्ये अशी व्यक्तिमत्व शंभर टक्के नसतात, पण पन्नास टक्के जर झाली तर राजकारण खूप सोपं होईल की ज्यांच्या ज्यांना घर चालवायला राजकारणातला पैसा लागत नाही. त्यामुळे गाडगीळांवर तो विश्वास तुम्ही ठेवलात.